मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये जी काही सत्यनारायण महापूजा तात्या घालणार असतात तेव्हा मात्र इकडे हा तेजस जो आहे तो ह्या गायत्रीला बोलतो की काय मग आता मला तर हरलेला चेहरा बघायला मिळालेला आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. असं पण जेव्हा गायत्रीला हा तेजस बोलत असतो तेव्हा दिनेश बोलतो की काय बोलतोस तेजस तू. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की हे बघ तेजस, आपल्या घरामध्ये पूजा आहे, घरामध्ये वादविवाद नको. तर दिनेश बोलतो की मी जातो ऑफिसला. त्यानंतर आता तात्या त्या दिनेशला बोलतात की शक्य जर झालं तर थोडंसं लवकर ये बरं का ऑफिसमधून. तर तेव्हा आता दिनेश लगेच हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये सूरज आता बिचारा आपल्या जे काही या पूजेसाठी साहित्य असतं ते घेऊन आलेला असतो. तेवढ्यामध्ये आपली मानसी जी आहे ती इकडे किचनमध्ये असते. आता इकडे तात्या बोलतात की आपण आता ही केळीची खुंटे बांधून घेऊयात. तेवढ्यामध्ये आता तेजस या सूरजच्या हातातील त्या पिशव्या घेतो आणि ह्या गायत्रीजवळून जात असतो. विनोद आता ह्या गायत्रीजवळ बसून खायचं काम त्याचं सुरूच असतं, त्याला तेवढंच काम असतं आणि या गायत्रीला सर्व काही अपडेट देण्याचं काम हा विनोद करत असतो. दुसरीकडे आता तेजस जो आहे तो त्या पिशव्या ज्या आहेत त्या किचनमध्ये घेऊन येतो आणि मानसी जवळ असते. तर मानसी बोलते की राष्ट्रहित आज पूजेला किती जण येणार आहे त्या हिशोबाने मला प्रसाद बनवायला, असं पण मानसी ही या तेजसला बोलते. त्यानंतर इकडे आता ही सुनंदा जी आहे ती किचनमध्ये येते आणि मानसीला बोलते की तू काय करतेस. तर मानसी बोलते की मी प्रसादासाठी शिरा बनवते. तर इकडे आता सुनंदा बोलते की नाही नाही, अजिबात जमणार नाही आहे, अजिबात तू प्रसादाचा शिरा बनवायचा नाही आहे, असं पण ही सुनंदा जी आहे ती मानसीला बोलत असते. तेवढ्यामध्ये तात्या लगेच बोलतात की अगं सुनंदा, तू असं काय करतेस, आपली मनुताई आपल्या घरची सून आहे, तिच्या हातूनच हा शिरा बनवायला पाहिजे ना. तर सुनंदा बोलते की नाही नाही, ते जमणार नाही, पूजेचा घाट तर मी घातलेला आहे, मग पूजेसाठी जो काही प्रसाद बनवायचा आहे तो मीच बनवणार, असं सुनंदा ही या तात्यांना बोलते. तेवढ्यामध्ये गायत्री बोलते की सासूबाई, अहो तुम्हाला तर कालपर्यंत पूजेमध्ये इंटरेस्ट पण नव्हता आणि आज चक्क आज तुम्ही पूजेचा जो काही प्रसाद आहे तो बनवताय, असं पण ही गायत्री आता या सुनंदाला बोलते. आणि तुम्ही तर विरोधात असल्याचं नाटक तर करत नाही ना, असं पण ही गायत्री बोलत असते. तेवढ्यामध्ये आता मानसी या सुनंदाकडे बघत राहते. त्यानंतर आता गायत्री लगेच या सुनंदाला बोलते की नेमकं तुम्हाला कुणाच्या बाजूने आणि कुणाच्या विरोधामध्ये बोलायचं हे सासूबाई तुम्हाला समजत नाही हो, असं गायत्री ही सुनंदाला बोलत असते. त्यावेळेस आता सुनंदा ही या मानसीला बोलते की तू तिकडे गेली तर बरं होईल, मला पण काम करायला बरं वाटेल. त्यावेळेस आता इकडे ही मानसी बोलते की अहो मावशी, तुम्ही असं काय बोलता, शेवटी मी या घरची सून आहे, मी कशी बाहेर जाऊ सांगा ना मला तुम्ही, घरात पूजा होणार आहे, असं पण ही मानसी आता या सुनंदाला बोलत असते. जवळ तात्या पण उभे असतात. त्यानंतर इकडे आता ही मानसीला सुनंदा बोलते की ह्या घरामध्ये मी जे सांगेल तेच होणार आहे, यामध्ये कुठलाच बदल होणार नाही आहे. त्यावेळेस इकडे आता सुनंदा जी आहे, सुनंदा आता इकडे मानसीच्या जवळ येते. विनोद आणि गायत्री पण तिथेच असतात.
त्यानंतर इकडे आता ही आपली जी काही सुनंदा आहे ती स्वतः आता ह्या पूजेसाठी जो काही शिऱ्याचा प्रसाद आहे तो बनवत असते आणि अगदी मोजमाप करून तो रवा जो आहे तो घेत असते. तेवढ्यामध्ये आता तेजस आपल्या आईला बोलतो की आई तू असं काय करतेस. त्यावेळेस आता इकडे सुनंदा ही तेजसला बोलते की तू तुझं काम करायला जातोस की नाही. त्यावेळेस इकडे आता हा तेजस लगेच बाहेर जातो. दुसरीकडे ही गायत्री जी असते त्यांना कॉल करते आणि सांगते की आज आमच्या घरामध्ये पूजा होणार आहे. पूजा झाल्यानंतर चांगलाच तीर्थप्रसाद मिळाला पाहिजे आमच्या या प्रभूंना, असा तुम्ही झटका करायचा आहे, सर्वांना द्यायचा आहे असं पण इकडे ही गायत्री जी आहे ती वकिलांना कॉल करून सांगत असते. तेवढ्यात आता हा जो काही विनोद आहे तो तिथे येतो आणि दीदीला बोलतो की दीदी अगं तू काय करतेस, तिकडे बघ ना सुनंदाताई ज्या आहे तो शिऱ्याचा प्रसाद बनवतात, सर्व काही तयारी अगदी छान प्रकारे चालू आहे आणि तू इथे काय करतेस असं पण हा विनोद आता दीदीला बोलत असतो. तर दीदी बोलते की थांब आता पूजा झाल्यानंतर बघ या प्रभूंना कसा तीर्थ कसा तीर्थप्रसाद मिळतोय तो, असं पण इकडे आता ही गायत्री या आपल्या विनोदला बोलत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ही जी काही मामी असते ती आता इकडे शोभा मामी घरात झोपलेली असते. तेवढ्यामध्ये आबा तिथे जाते. आबा या मामींना उठवते आणि बोलते की अहो आई तुमचा फोन वाजतोय, लक्ष कुठे आहे तुमचं. तेवढ्यामध्ये आता इकडे तात्या या शोभाला बोलतात की अहो माझे आबा कुठे आहे. तेवढ्यामध्ये ही शोभा बोलते की आली आई तुमची कन्या इथे. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की सत्यनारायणाची पूजा आहे त्यामुळे तुम्ही सहकुटुंब सहपरिवार आमच्या घरी या असं तात्या शोभा मामीला बोलतात. त्यानंतर शोभा मामी बोलते की नाही नाही मला असं अचानक जे आमंत्रण आहे ना ते मी येऊ शकत नाही अशा आमंत्रणाला, असे पण ही शोभा आता या तात्यांना बोलत असते. तात्या आता खूप रागवतात. इकडे ही जी काही आपली आबा आहे ती समोर उभी असते. तेव्हा आता ही आबा सर्व काही ऐकत असते. तेवढ्यामध्ये आता शोभा बोलते की काय गजा कर कामं, कशाला इथे उभी राहिली, असं पण ही शोभा मामी या आपल्या आबाला बोलत असते. आबाच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. त्यानंतर आता इकडे जी काही आपली सुनंदा आहे ती किचनमध्ये आता जो काही प्रसाद बनवायचा आहे त्यासाठी तो रवा जो आहे तो भाजून घेत असते. आता या सुनंदाला अचानक चक्कर येते आणि सुनंदा चक्कर येऊन खाली पडते. आता सुनंदा अशी घरामध्ये चक्कर येऊन खाली पडलेली बघून इकडे तात्या, मानसी आणि सूरज हे धावत पळत या आपल्या मानसीजवळ येतात आणि मानसीला विचारू लागतात की मानसी काय झालं तुला. तात्या तर खूप घाबरतात. इकडे मानसी पटकन किचनमध्ये जाते आणि तो गॅस जो चालू असतो तो बंद करते आणि या सुनंदाच्या जवळ अगदी घाईघाई जाते आणि मावशी तुम्हाला काय झालं, होतंय काय मावशी तुम्हाला असं म्हणत होता. आपली मानसी बिचारी या सुनंदाला पिण्यासाठी पाणी देते आणि बोलते की प्लीज मावशी पाणी घ्या ना. आणि त्याच वेळेस मित्रांनो ही सुनंदा जी असते ना ती अगदी ह्या मानसीच्या हातामध्ये जो काही पाण्याचा भरलेला तांब्या असतो तो जोरात फेकून देते आणि सर्वत्र घरामध्ये पाणी पाणी होतं. आता इकडे जेव्हा आता तेजस जो आहे तेजस आता दरवाजामध्ये येत असतो तर समोर खूप पाणी सांडलेलं असतं. तात्यांनी हे बघितलेलं असतं. तेव्हा आता जो काही आपला तेजस आहे तो पाण्याचा तांब्या जो खाली पडलेला असतो तो उचलतो आणि हातामध्ये घेऊन तो तांब्या आता सुनंदासमोर घेऊन येतो. इकडे मानसीच्या मनाला खूप वाईट वाटतं. आता तेजस जो आहे तेजस आता ह्या मानसीकडे बघतो, तात्यासुद्धा तेजसकडे बघत असतात.
तेवढ्यामध्ये इकडे तेजस विचारतो की काय झालं होतं, तर मानसी बोलते की प्रसाद बनवत असताना मावशींना चक्कर आली. तेवढ्यात सुनंदा बोलते की मला काहीच झालेलं नाही आहे. तर मानसी लगेच आता बोलते की बघा ना, मी बनवत होते तर त्यांनी माझं ऐकलं नाही. आता ही सुनंदा बोलते की आता मी काही ह्या मुलीला तिथे पाऊल टाकून देणार नाही आहे, त्यामुळे मलाच हा प्रसाद बनवायचा आहे, असं पण इकडे ही जी काही आपली सुनंदा आहे ती बोलत असते. त्यानंतर तेजस बोलतो की आई तुला माझं ऐकावंच लागणार आहे, तू आराम कर, अजिबात तू प्रसाद बनवायचा नाही आहे, असं पण तेजस आपल्या आईला बोलत असतो. तेवढ्यामध्ये तात्या पण असतात, ते पण ह्या सुनंदाला बोलतात की प्लीज सुनंदा ऐक आमचं थोडंसं, एवढा हट्ट नको लावून धरू. तर ही मानसी जी आहे ती आता ह्या तेजसकडे बघते. त्यानंतर सूरज आणि तात्या जे असतात ते आता ह्या सुनंदाचा हात धरतात आणि तिला इकडे रूममध्ये घेऊन जातात आणि विनोद जवळ उभं राहून सर्व काही बघत असतो, कारण आता त्याला गायत्रीला हे सर्व अपडेट द्यायचे असतात. इकडे गायत्री जी आहे ती रूममध्ये असते. दुसरीकडे मानसी जी आहे ती तेजसला बोलते की हे बघा, तुम्ही अजिबात कसलीच काळजी करू नका, मी तुम्हाला जे सांगते तेवढंच करा फक्त, असं पण इकडे मानसी ही तेजसला बोलते, कारण आता तेजस हा प्रसाद बनवणार असतो. दुसरीकडे हा जो काही विनोद आहे तो लगेच आपल्या मनाशी बोलतो की काय म्हातारीला चक्कर आली आणि आता तेजस हा प्रसाद बनवणार, आता मला हे सर्व दीदींना सांगावं लागणार. या गायत्रीचं आणि ह्या विनोदचं एवढंच काम असतं, दोघांच्या कुरबुरी सुरूच असतात. दुसरीकडे आता तेजस जो आहे तो किचनमध्ये मानसी जसं सांगत असते तसं सर्व तो प्रसाद बनवत असतो. अगोदर तो जो काही रवा आहे तो कढईमध्ये भाजून घेत असतो. त्यानंतर आता तेजस या आपल्या मानसीला विचारतो की काय हो मग लकी चार्म जमेल की नाही मला प्रसाद बनवायला? तर मानसी आता तेजसकडे बघते आणि तेजस आता तो रवा भाजून घेत असतो. रवा भाजत असताना आता हा तेजस एक पाण्याचा जग भरून घेतो आणि त्या रव्यामध्ये टाकणार असतो. तर मानसी लगेच मोठ्याने ओरडते आणि बोलते की अहो अगोदर केळी टाका, त्यानंतर तूप टाका आणि त्यानंतर दूध टाका, असंही मानसी जेव्हा तेजसला सांगते तर तेजस बोलतो की बरं झालं सांगितलं. आता जी काही कापलेली केळी असते ती सर्व तेजस त्या रव्यामध्ये टाकतो. तर मानसी हे सर्व काही बघत असते. तेव्हा आता तेजसचं लक्ष मानसीकडेच असतं. तेजस आता ती केळी टाकत असताना मानसीकडे बघत असतो. तर मानसी बोलते की माझ्याकडे काही बघू नका, तिकडेच बघा आणि तिकडेच करा, मला इथून दिसतंय, तुम्ही जे काही करताय ते सर्व मी बघते, असे पण मानसी तेजसला बोलते. मानसी जी आहे ती तेजसकडे बघते आणि तेजस आता ती सर्व केळी त्या रव्यामध्ये टाकून देतो. त्यानंतर आता ही मानसी पुन्हा तेजसला सांगते की ती केळी जी चांगली आहे ना ती रव्यामध्ये मिक्स करून घ्या. दुसरीकडे ही सुनंदा आता रूममध्ये असते, तात्या तिथे जवळ बसलेले असतात आणि हा जो काही सूरज आहे तो आपल्या आईला गोळी देत असतो. तेवढ्यामध्ये इकडे ही सुनंदा तात्यांना बोलते की तेजसला काही येत नाही, उगाच तो काहीतरी घोळ घालून नको ठेवायला. आणि ती मानसी जाणार नाही ना स्वयंपाकघरात, असं पण ही सुनंदा आता ह्या तात्यांना विचारत असते. तर तात्या बोलतात की नाही ग, नाही जाणार, तुझ्या शब्दाच्या पुढे नाही आपली मानसी, असं पण इकडे तात्या ह्या सुनंदाला बोलत असतात. मध्ये आता ही सुनंदा बोलते की आता प्रसाद कसा होणार तीच मला काळजी पडली, असं पण ही सुनंदा तात्यांना बोलते. मध्ये आता सुनंदा बोलते की तात्या, आभा नाही आली का अजून, आणि कधी येणार आहे आभा? तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की नाही नाही, आभा नाही येणार. त्यानंतर आता तात्या शोभा मामीला जो काही कॉल केलेला असतो आणि तो कॉलवर शोभा मामी काय काय बोललेली असते हे सर्व सुनंदाला तात्या सांगत असतात. त्यावेळेस इकडे सुनंदा लगेच बोलते की त्या दिवशी जर वेळीच घरी गेली असती तर हे काहीच घडलं नसतं. मानसीच्या पावलावर पाऊल ठेवायला निघाली आहे ती मुलगी, मानसीपासून तिला लांबच ठेवायला पाहिजे, नाहीतर स्वतःचा संसार सोडून इकडे यायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही ती, असं पण इकडे सुनंदा ही तात्यांना सांगत असते. तेवढ्यामध्ये तात्या बोलतात की अगं सुनंदा, तुझा विचार करण्याची प्रवृत्ती चुकते. तिने सांगितलं का आभाला की तू इथे राहा म्हणून, तू मानसीला अजिबात दोष देऊ नको. मानसी खूप चांगली आहे, माझी मनुताई खूप चांगली आहे आणि मनुताई आता पूजेला बसणार आहे आणि मी मनुताईच्या आईलासुद्धा आमंत्रण दिलेलं आहे, त्यामुळे त्यांच्यासमोर तू मनुताईला अजिबात काहीच बोलायचं नाही आहे. तर आता सुनंदा बोलते की ठीक आहे, मी मनुताईला काही नाही बोलत, तुमच्या अगोदर पूजेसाठी जो काही प्रसाद झालेला आहे तो एकदा बघा झाला की नाही, असंही सुनंदा पुन्हा आता तात्यांना बोलते. तर इकडे मानसी जी आहे ती तेजसला बोलते की मी तुम्हाला जसं सांगते तसंच करा, अजिबात पाणी टाकू नका त्या रव्यामध्ये. आता तेजस थोडंसं पाणी आपल्या हातामध्ये घेतो आणि ते टाकू लागतो. तर मानसी लगेच बोलते की तहान लाडू आणि भूक लाडू, त्यावेळेस जेव्हा चिखल केला होता ना तसा चिखल नाही करायचा प्रसादाचा, कळलं का? त्यामुळे वाटेल तसंच थोडं थोडं पाणी हळूहळू सोडा, असं मानसी तेजसला सांगते. तर तेजस बोलतो की ठीक आहे, करतो तसं. तर आता तेजस हळूहळू थोडंसं पाणी त्या रव्यामध्ये घालू लागतो. मानसी तेजसला पुन्हा बोलते की थोडंसं दूध टाका आता. आता तेजस थोडंसं दूध त्या रव्यामध्ये टाकू लागतो. अगदी छान प्रकारे हा जो काही प्रसाद आहे तो तयार झालेला असतो. तेव्हा आता मानसी ह्या तेजसला सांगते की आता त्यावर छान असं छोटं झाकण बसेल असंच ठेवा. त्यानंतर तेजस ठीक आहे असे बोलतो आणि त्यावर आता छोटीशी झाकणी जी आहे ती त्याच्यावर ठेवत असतो. आता मानसी तेजसला बोलते की गॅस थोडासा मंद आचेवर ठेवा, म्हणजे तो छान प्रसाद तयार झाला आहे. त्यावेळेस इकडे आता मानसी या तेजसला असं बोलल्यावर तिथून जाते. इकडे तेजस बोलतो की काय मस्त बोललात की मंद आचेवर ठेवा म्हणून. त्यानंतर इकडे मानसी आता समोर येऊन बसते आणि तेजस बोलतो की ठीक आहे, झालं बरं का आता सर्व.
नंतर आता मानसी बोलते की गुरुजी येतील आता, एवढ्यामध्ये मुहूर्त टळायला नको. तर तेजस बोलतो की नाही नाही, असं नाही होणार, गायत्री वहिनींनासुद्धा हेच हवं आहे. आता बघाच कशी आपण पूजा त्यांच्यासमोर करायची आहे, असं पण तेजस आता मानसीला बोलत असतो. तर विनोद आता जवळ उभं राहून सर्व काही ऐकत असतो. मानसी बोलते की प्रसादाकडे लक्ष द्या. त्यावेळेस इकडे विनोद लगेच बोलतो की हा जो काही प्रसाद आहे तो प्रसाद मी कुणाच्याच खायच्या लायकीचा ठेवणार नाही आहे, मग दीदी कशा माझ्यावर खुश होतील, असं हा विनोद आपल्या मनाशी बोलत असतो. तेजस हा या मानसीला बोलतो की प्रसाद तर चांगला होणार आहे, पूजेपर्यंत तर चांगला राहायला पाहिजे ना. आता इकडे तेवढ्यात विनोद आता जवळ उभा असलेला या तेजसने बघितलेलं असतं. आता तेजस लगेच या मानसीला खुणावून सांगतो की ते बघ तिथे विनोद आहे. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा विनोद जो आहे तो किचनमध्ये येतो आणि त्या प्रसादामध्ये सर्व काही मीठ टाकून ठेवत असतो. आणि विनोद आपल्या मनाशी बोलतो की तेजस प्रभू बघ तुझ्या प्रसादाची मी कशी वाट लावली ते. इकडे आता ही पूजा जी काही होत असते ह्या सत्यनारायण पूजेसाठी आपला तेजस आणि मानसी छान तयार झालेले असतात. मानसी अगदी सुंदर साडी घालून, नाकामध्ये नथ घालून, छान मेकअप करून ह्या पूजेला तयार होऊन तिथे आलेली असते. तेजससुद्धा छान प्रकारे कुर्ता घालून तयार तयार होऊन तिथे आलेला असतो. आणि तेवढ्यामध्ये आता वकील तिथे येतात आणि वकील बोलतात की तेजस प्रभू मनोरुग्ण असल्यामुळे त्यांना या प्रभूंच्या घराच्या प्रॉपर्टीमधून बेदखल करण्यात येत आहे, असं पण इकडे वकील जेव्हा आता या तेजससमोर या सर्वांसमोर बोलत असतात तेव्हा मात्र मानसी जी आहे मानसी आता ह्या वकिलाकडे बघत असते आणि वकिलांना बोलते की कोण म्हटलं माझा नवरा मनोरुग्ण आहे, असं पण मानसी जेव्हा वकिलांना बोलते तेव्हा गायत्रीची चांगलीच तिथे घंटी वाजलेली असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.